आदर तर आम्ही आंदोलनकर्त्यांचा जरांगे पाटलांचाही करतो केला आणि करू तुला निपटून टाकू भाषा पण संपवून टाकू निपटून टाकू ह्या धमकी देण्याचा बळ कोणी दिला हिंमत कोणी दिली अध्यक्ष महोदय कुठून आली एका दिवसात भाजपला संपेल आणि दुसऱ्या दिवशी अध्यक्ष महोदय जरांगे पाटील म्हणतात की उपमुख्यमंत्र्यांना आणि बाकीच्या मी निपटून टाकेन आज हा व्यक्ती त्याला आम्हाला महत्व द्यायचं नाही कारण आम्ही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय एका गंभीर विषयाकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने हो अध्यक्ष महोदय आपण आमचे सगळ्यांचे पालन आहार आहात आमचे प्राण प्रतिष्ठा आमची इज्जत आबरू या सभागृहातल्या सर्व सदस्यांची इकडचे असो तिकडचे असो या सगळ्यांची सांभाळणे हो अध्यक्ष महोदय आपली जबाबदारी अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय काल मुंबई उच्च न्यायालयामध्ये अध्यक्ष महोदय एका पिटिशनमध्ये त्या ठिकाणी आदेश देताना टिप्पणी केली कोर्टाने आणि अध्यक्ष महोदय त्या टिप्पणीमध्ये ज्या पद्धतीचं आंदोलन विशेषतः मराठा समाजाच्या विषयामधल्या आंदोलनाच्या बाबतीत जे कोणी याचिका करते गेले कोर्टात बाबतीत अध्यक्ष महोदय सरकारने बघायची भूमिका घेऊ नये अशी टिप्पणी अध्यक्ष महोदय मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अजय गडकरी न्यायमूर्ती श्याम चांडक यांनी त्या ठिकाणी हिंसेच्या घटनेची दखल देऊन महोदय दे केली आणि माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन त्यामुळे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या भावना मराठा समाजाच्या मागण्या मराठा समाजाला मिळणार हित या सगळ्याबद्दल सोनी बाजूच्या सभागृहातले सदस्य याबद्दल एकमतात आहेत आपण कायदा सुद्धा दहा टक्के आरक्षणाचा केला अध्यक्ष महोदय तो एकमताने केला अध्यक्ष महोदय आणि खऱ्या अर्थाने पूर्ण टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी दिलं हे माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं त्यावर मी विशेष भाष्य करण्याची गरज कर नाही अध्यक्ष महोदय काल मी टीव्हीवर पाहत होतो तर अध्यक्ष महोदय मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी वक्तव्य करताना ज्याचा हेतू आणि टिप्पणी आता मुंबई उच्च न्यायालयाने केली ते असं म्हणाले की का की महाराष्ट्र बेचिरा ही भाषा त्यांनी अध्यक्ष वापरली अध्यक्षमध्ये सदन चालू आहे या सदनाचं संरक्षण या महाराष्ट्राच्या हिताचे सगळे निर्णय या सभागृहातल्या सदस्यांची प्राणप्रतिष्ठा आणि अख्खा महाराष्ट्र याची चिंता करणारी आम्ही सगळे मंडळी बसलो अध्यक्ष महोदय महाराष्ट्र बेचिरा घोड्याची भाषा ही काल मनोज जरांगे पाटील यांनी केलीच पण अध्यक्ष महोदय या सगळ्या बाबतीत मायबाप सरकारने आतापर्यंत घेतलेल्या भूमिका हे मायबाप असल्यामुळे सर्वसमावेशक असले पाहिजे आंदोलनकर्त्यांचं ऐकलं पाहिजे मराठा समाजाचं हित केलं पाहिजे आणि आमची तीच मागणी होती विशेषतः भारतीय जनता पार्टी असो सगळे पक्ष असो आम्ही मागणी केली पण अध्यक्ष महोदय कालची भाषा आणि कोर्टाचा त्या ठिकाणी असलेली टिप्पणी हे सांगते का अध्यक्ष महोदय की काहीतरी एक भयंकर आणि काहीतरी एक कट रचला होता किंवा रचला जाणार आहे अध्यक्ष महोदय या पद्धतीची परिस्थिती अध्यक्ष महोदय आणि या भयंकर कटाकारस्थानाला आपण दुर्लक्ष करून चालणार नाही अध्यक्ष महोदय याच कारण नाही गांभीर्य लक्षात घ्या तुम्ही बोला ना या विषयाला तुमचा विरोध असेल तर मी खाली बसतो ज्या पद्धतीचा कट कारस्थानाने महाराष्ट्र बेचिरा करण्याची भूमिका अध्यक्ष महोदय या पद्धतीच्या भूमिकेच्या विरोधामध्ये त्या सदनात मी बोलणार नाही तर कुठे बोलणार अध्यक्ष महोदय आणि मुंबई उच्च न्यायालयाने एकदा त्या ठिकाणी अध्यक्ष माझं हो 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 पूर्ण ऐकून घ्या माझं माझं पूर्ण ऐकून घ्या अध्यक्ष महोदय तुमचंही मत माझ्यासारखंच होईल माझा विश्वास आहे अध्यक्ष महोदय महाराष्ट्र बेचिरा करण्याची भाषा कोणी करत असेल अध्यक्ष महोदय तर मला पूर्ण विश्वास आहे माझे विरोधी पक्ष नेते आमचे त्यालाही समर्थन करतील अध्यक्ष महोदय की नाही त्या भूमिकेच्या विरोधातच राहतील अध्यक्ष महोदय असा आमचा विश्वास आहे तुमच्या अध्यक्ष अध्यक्ष महोदय बेचशिरा करणार म्हणजे कोणी ठरवला त्याची योजना ठरली होती का ही केवळ धमकी आहे का या मागच्या भूमिका काय याच्यामध्ये संशय आहे का याच्या या कुणी योजना कटक कारस्थान केलंय का अध्यक्ष महोदय कोर्टही म्हणतंय की तुम्ही गांभीर्याने का शांत बसून का अध्यक्ष महोदय काल परवापर्यंत आमचे मंत्री छगन भुजबळ साहेब बोलत होते धमक्या गुंडगिर्दी अध्यक्ष महोदय त्या सगळ्या विषयात पण आम्ही वारंवार हेच म्हटलं की ठीक आहे त्यांच्या मागण्यावर सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे पण अध्यक्ष महोदय मराठा समाजाची सुद्धा आता बदनामी होते की काय आमची चिंता अध्यक्ष महोदय पण हा विषय आलाही मराठा समाज म्हणजे पराक्रमी शौर्य संयमी धोरणी डिसिप्लिन आम्ही मोर्चे काढले आम्ही मराठा समाजाचे मोर्चे काढले डिसिप्लिन काढले लाखोचे निघाले अध्यक्ष मोदय हो त्यालाही गालबोट लागण्याचं आता त्या ठिकाणी भूमिका होते अध्यक्ष मोदय आणि मागणी काय होते अध्यक्ष मोदय अन्य कुठल्याही समाजाला ओबीसी असेल अन्य कुठलाही समाज असेल याला नख न लावता अध्यक्ष मोदय हो त्या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षण आणि हित जपलं पाहिजे सगळे सोय असेल किंवा अन्य कुठलं असेल जे कायद्यात टिकेल ते आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे आदर तर आम्ही आंदोलनकर्त्यांचा जरांगे पाटलांचाही करतो केला आणि करू पण ती भाषा असली तर अध्यक्ष महोदय ती भाषा असली तर अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीची भाषा माननीय उपमुख्यमंत्र्यांबद्दल वापरली अध्यक्ष महोदय एकेरी उल्लेख ठीक आहे देवेंद्रजींचा स्वभाव मला माहिती आहे या सदनाला माहिती अध्यक्ष महोदय त्यांनी कधी स्वतःच्या मान अपमानाच्या विषयामध्ये कधी काढला नाही अध्यक्ष महोदय अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे अध्यक्ष महोदय कुठेही वात्रटपणे वाहि पेटवणार अन्य पद्धतीचं भाषण वक्तव्य देवेंद्रजींचा परिचयच नाही कायदा कानून राज्य सरकार आणि भारतीय संविधान याच्या पलीकडे त्या देवेंद्रजींच्या भाषणामध्ये कधी प्राण निघत नाही अध्यक्ष महोदय तुला निपटून टाकू तुला निपटून टाकू ही भाषा अध्यक्ष महोदय काल परवापर्यंत अध्यक्ष महोदय एका मंत्र्यांवर आता हो उपमुख्यमंत्र्यांकडे आणि आता मुख्यमंत्र्यांकडे काल त्या ठिकाणी त्या मुख्यमंत्र्यांनाही म्हणाले तुम्हाला शेवटची संधी देतो अध्यक्ष मोदय हो चालले काय मुंबई उच्च न्यायालय पण म्हणते अध्यक्ष मोदय हो आपण त्या हो ठिकाणी अध्यक्ष महोदय याच्यावर गांभीर्याने घेणार आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो हो अध्यक्ष मोदय मी आपल्याला काय विनंती करतो हो अध्यक्ष महोदय प्राण आणि प्रतिष्ठा प्राण वडेट्टीवारजी वडेट्टीवरी वडेट्टीवारजी वडेट्टीवारजी मला माहिती आहे मला माहिती आहे वडेट्टीवारजी शिलार साहेब बोला शिलार साहेब बोला माझा पूर्ण विश्वास आहे वडेट्टी माझा पूर्ण विश्वास आहे वडेट्टी वर्जी बसलेल्या माणसाला कुठे बसू आता वडेंटी वर्जी ज्या पद्धतीने अध्यक्ष महोदय माझा पूर्ण विश्वास आहे तुम्हाला पण तुम्हाला पण ना मला पण संधी देतो नाही सागर साहेब बसा ओ सागर साहेब बसा साहेब बसा आपण अध्यक्ष महोदय माझा विश्वास आहे पूर्ण माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अध्यक्ष महोदय या सदनाच्या गरिमेला कोणी काळीमा फासत असेल तर त्याच्या विरोधातच आमचे विरोधी पक्ष नेते राहतील महाराष्ट्राला बेचिराग करण्याची भूमिका कोणी घेत असेल तर त्या भूमिकेचं समर्थन आमचे विरोधी पक्ष नेते पण करणार नाही हे आम्हाला माहिती आहे अध्यक्ष महोदय मी ऑनलाईन म्हणतोय पण अध्यक्ष महोदय काळ सुखावतो अध्यक्ष मध्ये सुरुवातीपासून अध्यक्ष महोदय एक एक गोष्ट आपण मान्य करत गेलो एक एक भूमिका करत गेलो आणि अध्यक्ष महोदय त्या सगळ्यांवर आज इथपर्यंत भूमिका आली की महाराष्ट्र बेचिराग होणार आहे होणार होता मी वाचवलाय हो योजना कोणी कोणी अध्यक्ष महोदय हा माझा प्रश्न आहे महाराष्ट्र बेचिराग करण्याची योजना कोणी केली अध्यक्ष महोदय या आंदोलनकर्त्यांना उपमुख्यमंत्र्यांचा उपमर्द करणं हे तर ठीक पण संपवून टाकू निपटून टाकू ह्या धमकी देण्याचा बळ कोणी दिलं अध्यक्ष महोदय हा प्रश्न अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मुख्यमंत्र्यांनाही धमकी देण्याची माननीय मंत्री भुजबळ साहेबांना धमकी देण्याची हिंमत कोणी दिली अध्यक्ष महोदय कुठून आली प्रश्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय हा महत्वाचा आहे हो <laughs> अध्यक्ष महोदय घटनाक्रम आपण बघितला तर तो सरळ नाही आहे अध्यक्ष महोदय ते देवेंद्रजींच्या विरोधात बोलण्याच्या आदल्या दिवशी मान्य विरोधी पक्षनेत्यांना माझी विनंती आहे आपण माझं ऐकलं तर कृपा होईल अध्यक्ष महोदय आता तुम्ही देशाला मध्ये दे बोलता त्यांच्याशी मी बोलतो बोला आणि मग अध्यक्ष महोदय ही जी वृत्ती आहे ना हे पत्रकार यांच्या पक्षाचे ते आदल्या दिवशी बोलले अध्यक्ष महोदय एका दिवसात भाजपला संपवीन आणि दुसऱ्या दिवशी अध्यक्ष महोदय जनांजी पाटील म्हणतात की उपमुख्यमंत्र्यांना आणि बाकीच्यांना मी निपटून टाकेन अध्यक्ष महोदय कोरिलेशन काय त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते पोपटलाले बोलले नसते मध्ये तर मी बोललो नसतो पण यांना राजकारण हवंय तर बोलणार अध्यक्ष महोदय सकाळी अध्यक्ष महोदय सकाळी नऊ वाजता ते म्हणतात भाजपला एका दिवसात संपवू ठरवलं तर दुसऱ्या दिवशी म्हणून जरंगे पाटील भाषा करतात हे सहज आहे का अध्यक्ष महोदय त्याच्या मागे घटकार असताना प्रश्न आहे आणि आम्हाला वाचवणं तुमची जबाबदारी अध्यक्ष महोदय प्राण प्रतिष्ठा या दोन्ही गोष्टी उपमार्ग वाचवणं या बाबतीत तुमची भूमिका अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी हे अध्यक्ष महोदय आवश्यक अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय भाषा ठीक आहे देवेंद्रजी तर कधी आम्हाला बोलले नाही बोलणार नाही हो आजही बोलले नाही अध्यक्ष महोदय आम्ही ऐकतो पंतप्रधान मोदींची सभा महाराष्ट्रात उधळून टाकू येऊन दाखवा कोण तुम्ही कोण तुम्ही अध्यक्ष महोदय आज आम्हाला ही भाषा बोलायला लागतं अध्यक्ष महोदय आज या सदनामधना संदेश जाणं सुद्धा आवश्यक आहे प्रधानमंत्र्यांना सुद्धा त्या ठिकाणी सभा घेऊ देणार नाही येऊ देणार नाही अध्यक्ष महोदय हा कट कारस्थानाचा भाग अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय अध्यक्ष याची आपण गंभीर नोंद घेतली पाहिजे या व्यवस्था मोडण्याचा प्रयत्न याच्यामध्ये महाराष्ट्र बेचिराग करण्याची भूमिका मांडली जाते या विरुद्ध पंतप्रधानांच्या विरोधात आहे मुख्यमंत्री मंत्री अध्यक्ष महोदय योजना कशी म्हणली ऐकून अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आज हा व्यक्ती त्याला आम्हाला महत्व द्यायचं नाही कारण आम्ही समाजाबरोबर समाज आमच्या बरोबर अध्यक्ष मोदय समाजाच्या भूमिका मागणी मान्य करण्यासाठी रक्ताचं पाणी आम्ही करू अध्यक्ष मोदय एका व्यक्तीला पूर्ण मराठा समाजाची मोनोपोली दिलेली नाही अध्यक्ष मोदय आणि या सदनातले सगळे सदस्य अध्यक्ष दे मोदय शेवटच्या मांडतो अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय हे सगळं घडणार आहे हे मनोज जोरंगे पाटील हे राहतात कुठे शोधलं पाहिजे अध्यक्ष मोदय तो कारखाना कोणाचा अध्यक्ष महोदय याची भूमिका काय अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आलेली दगड कोणाच्या आले अध्यक्ष महोदय त्याची माहिती काय अध्यक्ष महोदय या आंदोलनाला जेसीबी आणि त्या ठिकाणी कोणाच्या कारखान्यात आले अध्यक्ष महोदय ते सदस्य कुठल्या पक्षाच्या अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या सगळ्या मागे जर भूमिका एका व्यक्तीच्या समर्थनाची एका पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष महोदय एका त्या कारखान्याच्या मालकाचे मागणी करतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्र्यांना आदेश द्या या प्रकरणाची एसआयटी लावा सगळं माहिती समोर आली पाहिजे अध्यक्ष महोदय एसआयटी मार्फत चौकशी काय अध्यक्ष महोदय मराठा समाजाच्या बाजूने आम्ही आहोत पण आमच्या जीवाला धोका आहे आणि रचना योजना बरोबर एका कारखान्यातून चाललोय एका घरातून चाललय याची एसआयटी चौकशी अध्यक्ष महोदय झालीच पाहिजे अध्यक्ष महोदय बोला तू रच्त बोला